अखेर या चर्चेमागचं खुद्द अभिनेत्रीनेच केला उलगडा. कलाकारांच्या लिंकअपच्या बातम्या अनेकदा ऐकावयास मिळतात, पण मराठमोळ्या अभिनेत्रीबाबत एक मनोरंजक किस्सा समोर आला आहे. कलाकारांचं प्रोफेशनल लाईफ सोबत खाजगी आयुष्य देखील चर्चेत येत असतं. कलाकारांच्या खाजगी आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी उत्सुक असतात. कधी कधी कलाकार यांचे सिक्रेट सुद्धा सांगतात, तर काही जण याबद्दल भाष्य करणं टाळतात. कलाकारांच्या लिंकअप बाबतच्या बातम्या ऐकण्यासाठी Marathi Review चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर हा मनोरंजक किस्सा काय आहे ते जाणून घेऊ. अभिनेत्री neha pendse हिचे प्रोफेशनल लाईफ सोबत खाजगी आयुष्य सुद्धा नेहमी चर्चेत आहे. ती जानेवारी दोन हजार वीस मध्ये नेहा शार्दूल सोबत लग्नगाठ बांधली. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत तिला एक प्रश्न विचारण्यात आला. planet मराठीच्या पटलं तर घ्या या कार्यक्रमामध्ये नेहाने हजेरी लावली होती. यावेळी तिला आतापर्यंत तिने तिच्याबाबत सर्वात वाईट अफवेबद्दल विचारण्यात आलं. त्यावेळी neha pendse म्हणाली, अफवा अशी आहे, पण मी मराठी सिने इंडस्ट्रीमध्ये नवीन होते. तेव्हा अमृता खानविलकरला वाटते की ती दुबईमध्ये एका शेख सोबत तिचं अफेअर सुरू आहे. हे ऐकून तिला धक्काच बसला. ती पुढे म्हणाली की मला तिने हे स्वतः सांगितले होते, तेव्हा मी तिला म्हटलं की हे तुला असं का वाटलं? तेव्हा ती मला म्हणाली, अगं मराठीमध्ये तू अशी एकदम छान दिसते, शरीरयष्टी ही अगदी उत्तम आहे, म्हणून मला असं वाटलं की तुझे दुबईमध्ये अफेअर वगैरे असेल तर. यावर मी तिला असे काहीच नाही म्हटलं. माझ्याशी बोलायला बहुतेक एखादा शेख घाबरला असावा. नेहाच्या उत्तराने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तुर्तास एवढंच. बातमीत काही आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि बघत राहा.